प्रसारित करीत आहोत निसर्ग कवी ना धो महानोर यांच्या स्मृतिदिनानिमित्त समन्वित कार्यक्रम कवितेतून गीताकडे. लेखक ज्ञानेश्वर शेंडे, निवेदन किशोरी वाघुळदे आणि नरेंद्रकुमार ठाकूर. कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार. निर्मिती आकाशवाणी जळगाव. ऐकूया कार्यक्रम कवितेतून गीताकडे.
पक्षांचे लक्ष थवे, पक्षांचे लक्ष थवे, गगनाला पंख नवे, पक्षांचे लक्ष थवे. मराठी भाषा, साहित्य, संस्कृती संवर्धनासाठी परिश्रम घेणाऱ्या, शेतात मळ्यात कष्ट करणाऱ्या, पर्यावरणासाठी सातत्यानं प्रयत्नशील असलेल्या, श्रमप्रतिष्ठा जीवनमूल्य आचरणात आणणाऱ्या आदरणीय कविवर्य ना धो महानोर यांचा आज स्मृतिदिन. महानोरांना कृतज्ञतापूर्वक वंदन.
निसर्गाच्या सान्निध्यात, शेतशिवारात, रानावनात, खेड्यापाड्यात, माणसांच्या गोतावळ्यात रमणाऱ्या रानकवीला, गीतकाराला जे जे सुचलं ते ते संस्मरणीय झालं, नक्षत्रांचं देणं झालं. पाठ्यपुस्तकातून लाखो शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना भेटलेले महानोर विद्यार्थ्यांचेही आवडते साहित्यिक.
आभाळ भरून आल्यावर घन ओथंबून येती हे आठवतंच. पावसात भिजलेले आपण, आपल्या आजूबाजूची झाडं, वेली, पानांवरचे मोहक रुपेरी थेंब, चिंब पावसानं रानं झालं आबादानी या गीताची सहज आठवण करून देतात. एखाद्या शाळेतल्या स्नेहसंमेलनात लेकरं सुंदर सजलेली असतात आणि गाणं सुरू होतं.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर.
पळासखेड हे महानोरांचं गाव अजिंठ्याच्या पायथ्याशी असलेलं, खानदेशच्या सीमारेषांशी अगदी जवळ, मात्र मराठवाड्यात असलेलं पळासखेड. मराठवाड्यातील आणि खानदेशातील लोकसाहित्य, लोकपरंपरेचा, संत साहित्याचा, गावातील भजन कीर्तन प्रवचन परंपरेचा, शाहिरी काव्याचा, प्रज्ञावंत आणि प्रतिभाशाली साहित्यिकांच्या सहवासाचा, साहित्याचा खोलवर संस्कार महानोरांवर झाला. जात्यावर दळताना आईनं गायलेल्या ओव्यांचाही संस्कार त्यांच्यावर बालपणापासूनच.
वीररसपूर्ण काव्य असो किंवा प्रेमरसानं ओथंबलेलं किंवा शृंगाररसानं ओलचिंब भिजलेलं, हे सारे आविष्कार संस्कारांचं सचित आहेत. रसिकांनी पळासखेडची गाणी ऐकली, आजोळची गाणी ऐकली आणि चित्रपटांसाठी रचलेल्या गाण्यातून महानोर रसिकांचे अधिकाधिक लाडके झाले. हृदयाला खोलवर स्पर्श करणारी विविधरंगी अनुभवाची, सुकोमल प्रीतीची, अभिव्यक्तीच्या अनोख्या रीतीची प्रचिती म्हणजे महानोर.
महानोरांच्या कवितांची, गाण्यांची ओतप्रोत आवड सर्वांना आहे. त्यांचं साहित्य विविध माध्यमातून घराघरात पोहोचलंय.
महानोरांच्या आविष्काराविषयी, वेगळ्या शैलीविषयी भरभरून बोललं जातं, लिहिलं जातं. ना धो महानोरांची लोकगीतं आणि भावगीतं गायलेल्या सुप्रसिद्ध गायिका उत्तरा केळकर बोलताना म्हणाल्यात,
प्रसिद्ध कवी ना धो महानोर, मी त्यांच्याकडे गायलेले होते. आनंद मोडक यांच्या एक होता विदूषक या चित्रपटासाठी त्यांची गाणी गायले. त्याच्यानंतर श्रीधर फडक्यांकडे अशी काही प्रायव्हेट रेकॉर्डिंग्स मी त्यांची गायले, गवळण म्हणा किंवा इतर भावगीतं वगैरे गायले होते. आणि अगदी रिसेंटली तीन चार वर्षापूर्वी पुण्याचे संगीत दिग्दर्शक हर्षित अभिराज त्यांनी माझ्याकडनं सुमित कंपनीसाठी लिंबोणीचं लिंबू गच्च देठात भरलं हे गाणं तर खूप लाखोचा सेल झाला असं मला कळलं आणि ते गाणं महानोर साहेबांनी लिहिलं होतं. त्यांचे शब्द अगदी खास असे गावरान शब्द असायचे, ते त्यांच्या गाण्यातनं बऱ्याच वेळा डोकावायचे.
ह्या शेतानं लळा लाविला असा की सुखदुःखाला परस्परांशी हसलो रडलो. या शेतानं लळा लाविला असा की सुखदुःखाला परस्परांशी हसलो रडलो. आता तर जीवच अवघा असा जखडला, मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द जाहलो. महानोरांनी निसर्गातील सौंदर्याला शब्दचित्र रूपानं आस्वादक केलं. कविता असो की गाणं, अनेकदा शृंगारिक रसाचं चित्रण होतंच.
मी माझ्या मुलखात नांदतो ऐश्वर्याचा राजा, मी माझ्या मुलखात नांदतो ऐश्वर्याचा राजा, इथल्या मातीमध्ये रुजविल्या या चैतन्याच्या बागा, इथले रानोमाळ सघन घन पसरीत हिरवी बाही, झुलत झुलत मस्तीत बुडाले गाणे आणि कमीही. ऐश्वर्याची प्रचिती खरोखरच मन श्रीमंत करणारी आहे. महानोरांवर लोकसाहित्य आणि लोकपरंपरेचा संस्कार झाला. लोकगीतं ऐकत वाचत संकलन करत महानोरांची जडणघडण झाली. निसर्गातील धून लय महानोरांनी पकडली, त्यातलं संगीत त्यांच्या अंतरंगात रुजलं. महानोर गुणगुणत राहिले आणि पीक पाण्यासोबत त्यांच्या ओठी गाणी येत राहिली.
महानोरांच्या तीक्ष्ण इंद्रियांना निसर्गातील विविध आवाज सूक्ष्मातिसूक्ष्म बारकाव्यांसह टिपता आले. आभाळाचा गडगडाट त्यांच्या कानामनात ठसला. प्रतिभाशाली व्यक्तिमत्वाचा ठसा लगेच उमटतो. विशेषतः त्यांच्या निरीक्षण शक्तीविषयी नेहमी आदरानं चर्चा होत असते. ढग, आकाश, पडणारा पाऊस हा आपणही पाहतो. ढगांची कितीतरी रूपं महानोरांनी डोळ्यात साठवली. त्यांच्या कवितेत, गाण्यात ही रूपं किती लक्षवेधक आहेत. घन वाजत गाजत ये हे निसर्गानं सखा होऊन जणू महानोरांना सांगितलं असावं.
महानोर म्हणतात, शब्द लयबद्ध गुणगुणताच काही चांगल्या ओळी मनात तयार होतात. त्या ओळी घोळवीतच एका नादात गाणं लिहिलं जातं. इतर कवितेपेक्षा गीतात्मक रचनांची मला विशेष आवड असल्यानं बा भ बोरकर, ना घ देशपांडे, ग दी माडगुळकर यांच्या अतिशय समर्थ अशा गीतरचनेनं प्रभावित होऊन त्यांच्या गीतशैलीच्या स्वरूपातील कविता सुरुवातीला बरीच लिहिली. याहीपेक्षा लोकगीतांच्या लकबींचा, लयबद्धतेचा संस्कार अधिक परिणामकारक झाला. मी या लोकगीतात्मक लयीचाच विचार नेहमी करतो.
महानोरांनी रचलेल्या गाण्यातून सर्वात जास्त लोकप्रिय गाणं कोणतं असा शोध घेणं खरोखरच कठीण होऊन बसतं.
कारण त्यांची कितीतरी गाणी खूप खूप लोकप्रिय आहेत. उदाहरणच द्यायचं झालं तर जांभूळ पिकल्या झाडाखाली हे सुद्धा गाणं खूपच लोकप्रिय आहे.
हे गाणं सुचलं कसं हे जाणून घेण्यातही एक मौज आहे. महानोरांच्या शेतातील विहिरीजवळ जांभळाचं झाड होतं. अक्षरशः तिथं जांभळांचा सडा पडायचा. आदिवासी स्त्री पुरुष या जांभळाचा आस्वाद घेत घेत आनंद व्यक्त करीत असत. या झाडाला एक झोका बांधला जात असे. झाडाभोवती फेर धरून हातात ढोल घेऊन पहाडी धून सुरू होत असे. महानोरांच्या कवितेत जांभळा रंग या जांभळ्याच्या संस्कारातून आला. हा आनंद योग पहा. जांभळांच्या झाडांमुळे मराठीला मात्र एक लोकप्रिय गाणं लाभलं.
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी, अ जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी.
महानोर आपल्या गीतरचनांविषयी म्हणाले होते, शब्दांवरची हुकूमत ही आवश्यक गोष्ट असते. लय, वजन, चाली ह्यासंबंधी निश्चित असे आधार आणि त्याची खूप सवय या दोनही गोष्टी माझ्याकडं पूर्वीपासून आहेत.
ज्वारीच्या पानात चावळ चालते म्हणजे सळसळ आवाज चालतो. हा चावळ शब्द चंचल या अर्थानं किंवा कुठल्याही विषयावर लांबण लावत, विषयांतर करत, बडबड करत राहण्याला चावळणं असं म्हणतात. खानदेशात पिकातून जाणाऱ्या वाऱ्याने ज्वारीच्या पानांचा एक विशिष्ट प्रकारचा आवाज होतो. या आवाजाला चावळ असं म्हटलं जातं. सळसळ हा नादब्रह्माचा जणू आविष्कार आहे. जैत रे जैत चित्रपटातलं हे गाणं तेच तर सांगतं.
हिरव्या पानात हिरव्या पानात चावळ चावळ चालती, हिरव्या पानात हिरव्या पानात चावळ चावळ चालती. भर ज्वानीतली नार, भर ज्वानीतली नार, अंग मोडीत चालती. हिरव्या पानात हिरव्या पानात पानात ग पानात.
सुप्रसिद्ध गायक सुरेश वाडकर ना धो महानोर यांच्या गीताबद्दल म्हणतात,
आपल्या सगळ्यांचे लाडके कवी लेखक ना धो महानोर, फार मोठे कवी आणि त्यावरही फार गोड माणूस. त्यांची खूपशी गाणी मी गायलोय. त्यांच्या लेखणीतनं ज्या ज्या कविता किंवा गीतं, सिनेगीतं त्यांच्या लेखणीतनं उतरली आहेत ती फारच कमालीची आणि खूप पॉप्युलर झालेली आहेत, खूपच लोकांनी पसंत केलेली आहेत.
पाखरांच्या लोककथांचा, लोकगीतांचा अभ्यास महानोरांनी केला होता. त्यांच्या कवितेत, गाण्यात पाखरांचा मनोवेधक वावर आहे. एखाद्या भावनेचं, मानवी स्वभावातील बारकाव्यांचं शब्दचित्र पाखरांच्या प्रतिमेत महानोरांनी गुंफलं. महानोरांच्या कवितेत, गाण्यात पाखरांचे संदर्भ वेगवेगळ्या स्वरूपात कसे आले आहेत हे पाहण्यासारखं आहे.
रानातल्या कविता या संग्रहामधल्या कवितांना प्रथमदर्शनी कवितांचा आकार जरी दिसत असला तरी ती लोकसाहित्यात दिसून येते तशी आणि त्या प्रकारची गीतच आहेत. आशय, मांडणी, भाषा ही सामग्री लोकगीतांची आहे आणि म्हणूनच महानोरांच्या अनेक कविता या आतून गीतांचं स्वरूप आहे असं म्हटलं जातं.
महानोरांचं मूळ गाणं त्यांनी मोटेवर गायलं होतं. नवकाव्यात त्यांनी या गीताचा चेहरा बदलवला. आकार तोच होता, पण गीतांचा प्रस्ताव समोर येताच महानोर मूळ गाण्याच्या पाटाकडे वळले. महानोरांना तमाशाची आवड होती आणि चित्रपटांचीही. तबलेवाला, ढोलकीवाला या सर्वांशी जिवलग मैत्री. एकूणच सारांश काय तर महानोर गाण्यांकडे अंतरंगातल्या खास आवडगोडीने ओढले गेलेत.
प्रतिभाशाली महानोरांनी ज्याला लोकसाहित्यातलं शिल्प म्हणतात ते शिल्प ओळखलं होतं. त्या शिल्पाला त्यांनी आकार दिला, मोत्याला पैलू पाडण्याचं काम केलं आणि अनेकदा ती अंतरंगात भिनलेली धून आळवत लोकगीत सदृश रचना साकार केली.
महानोरांच्या चांद केवड्याची रात, गोऱ्या देहावरची कांती, राजसा जवळी जरा बसा अशा कवितेतून दिसून येणारी वृत्ती ही थेट लावणीच्या प्राकृतिक वृत्तीशी जुळणारी आहे. अनेकदा तर असंही दिसून येतं की महानोरांच्या कवितेची बांधणी आणि लय लावणीच्या बांधणी आणि लयीशी अत्यंत जवळीक सांगणारी आहे. महानोरांच्या वहीतील शेवटचं लावणी गीत लता मंगेशकर यांनी गायलं आहे. या गीतांना लाभलेला हा सुवर्णस्पर्श.
महानोरांच्या लावण्या लता मंगेशकर यांनी गायल्या. कवीच्या शब्दांचं सोनं झालं. किती जीवाला राखायचं राखलं ही लावणी उदाहरण म्हणून पाहिली तरी त्या एका गाण्यातील भावपूर्णतेत या सर्व आजोळच्या गाण्यांची प्रचिती येते. प्रज्ञा आणि प्रतिभा यांचं मनोज्ञ मिलन जिथं झालेलं आहे ते पंडित हृदयनाथ मंगेशकर केवढी नजाकत आणि त्यातला नखरा स्वरातून वाकवतात.
महानोरांनी जैत रे जैत, एक होता विदूषक, मुक्ता, दोघी, सर्जा, अबोली या चित्रपटांसाठी गीतलेखन केलं आहे. बहुतेक चित्रपट ग्रामीण जगण्याशी संबंधित असल्याने त्यातील प्रखर वास्तव दर्शवण्यासाठी ग्रामीण भागातील परिस्थितीचं चित्रण या गीतात आहे. आणि एक महत्त्वाची बाब विचारात घेतली पाहिजे, या गीतांमध्ये नुसतं खेड्यापाड्यातील चित्रण नसून ही गीतं परिवर्तन, राजकारण आणि समाजकारणाचा आरसा दाखवतात. काही गीतं तर प्रेमरसानं ओथंबलेली आहेत.
ना धो महानोर यांची खूप सारी गीतं गायलीत. या अनुभवाबद्दल सुप्रसिद्ध गायक रवींद्र साठे सांगतात.
माझे वैयक्तिक संबंध महानोर साहेबांशी होते. खूप मोठा कवी, निसर्ग कवी आपण त्यांना उपाधी देतोच. त्यांचं जयत रे जयत, एक होता विदूषक, अबोली, मुक्ता, त्याच्यानंतर यशवंतराव चव्हाण अशा कितीतरी चित्रपटात आणि चित्रपटा व्यतिरिक्त जे अल्बम निघाले त्याच्यात पण मी खूप गायलोय.
जळगाव ऑल इंडिया रेडिओ वरती पण एक संगीतच झालं होतं, म्हणजे पालखीचे अभंग, तर त्याच्यामध्ये पण मी गायलो होतो, मी आणि उत्तरा केळकर. तर मला वाटतं त्यांच्या चित्रपट गीत आणि इतर अल्बम याच्यामध्ये जास्तीत जास्त त्यांचे शब्द मी गायलोय असं म्हटलं तर ते खोटं ठरू नये. माझ्या गाण्यांना तू जास्त चांगला न्याय देतोस अशी शाबासकी त्यांनी मला एकदा दिली होती.
महानोरांच्या गीतांमध्ये झाडांना पिवळ्या हळदीच्या पाण्याचे संदर्भ आहेत. महानोरांची प्रेमकविता अशा संदर्भांमुळे हिरवीकंच होते. चित्रपट गीतातही हे प्रेम अनोख्या रीतीनं व्यक्त होतं. जैत रे जैत या चित्रपटामध्ये अठरा गाणी आहेत. कथानकातील चिंधीचं जगणं विचार करायला भाग पाडणारं. चिंधीचा काडीमोड होतो. चिंधी दुसऱ्या लग्नाचं स्वप्न पाहते.
मी रात टाकली, मी कात टाकली, मी मोडक्या संसाराची बाई लाज टाकली. मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली.
महानोरांचा एक होता विदूषक चित्रपट मनाच्या पडद्यावर दिसू लागला की पु ल देशपांडे, डॉक्टर जब्बार पटेल यांचं योगदानही आठवतं. महानोरांनी त्यावेळी भूपाळी, अंगाई लिहिली, ओव्या लिहिल्या आणि दुसऱ्या बाजूनं विचार केला तर तमाशातली गाणीसुद्धा लिहिली. विदूषक तमाशा सोडून जातो तेव्हाची मैफल महानोर आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीत रंगवतात. ना धो महानोर यांची गीतं आणि कवितेबद्दल गायिका देवकी पंडित म्हणतात.
भरलं आभाळ नावाचं जे त्यांचं एक गायलंय गाणं, आनंद मोडकच्या कॉम्पोजिशन, ते गाणं मला खूपच आवडतं आणि खूप वेगळ्या पद्धतीने कंपोजही केलं होतं. ग्रामीण भागामध्ये जी भाषा आहे त्याचे उच्चार कसे असावेत आणि त्यांचं जे कार्य आहे नुसतं कवी म्हणून नव्हे तर एक त्यांच्या प्रत्येक कवितेमध्ये कुठेतरी निसर्गाचा जो एक ज्याला आपण म्हणतो कंपॅरिझन नाही पण एक येतं, त्यांचा जो उल्लेख येतो आणि त्याच्यातनंच आपल्याला ते आपल्या काव्यामध्ये इतकं सुंदर पद्धतीने गुंफतात की मला असं वाटतं की इतकं प्रसन्न वाटतं काव्य वाचलं की आणि मनाला हृदयाला भिडणारं त्यांचं त्यांच्या कविता आणि काव्य असतं. भरलं आभाळ पावसाळी पाहुणा ग, भरलं आभाळ पावसाळी पाहुणा ग बाई, श्रावणात ऊन मला झेपेना बाई.
भरलं आभाळ पावसाळी पाहुणा ग, भरलं आभाळ पावसाळी पाहुणा ग बाई, श्रावणाचं ऊन मला झेपेना बाई, श्रावणाचं ऊन मला झेपेना.
समर्थ गीतकार, कवी संगीतकाराला शब्दांबरोबरच आणखीही खूप काही देत असतो. त्यातून ना धो महानोरांसारखा परफॉर्मर पोएट जर असेल तर लोकगीतातले अनोखे सूर, गाण्याचा लहेजा, अंदाज आणि नवीन आव्हानं देतो. आनंद मोडकांचा रिमार्क श्रोत्यांना विचार करायला भाग पाडतो.
जाई जुईचा गंध मातीला, हो गंध मातीला. जाई जुईचा गंध मातीला, हो गंध मातीला. हिरव्या झाडांचा छंद गीताला.
मुक्ता चित्रपटातल्या गीतातल्या या ओळी, यातील नादमाधुर्य, यातली लय अतिशय गोड आहे. जाईजुईची फुलं लगेच मन घेणारी, या फुलांचा रंग, गंध मनाचा ठाव घेतो, मन प्रसन्न प्रफुल्लित होतं.
महानोर म्हणजे रसिली, आर्त, ठसठशीत, निर्भय, निर्व्याज मराठमोळी शब्दकळा. घन ओथंबून येती बनात राघू उघेरती, पंखावरती सर ओघळती, झाडातून झडझडती, घन ओथंबून येती. निसर्गाच्या सान्निध्यात आवडत्या जीवलगासोबत प्रणयरंगात झोकून देऊन अगदी ओतप्रोत प्रीतीनं चिंब चिंब भिजलेल्या प्रेयसीची ही लोभस अनुभूती.
चिंब पावसान रान झालं आबादानी, झाकू कशी पाठी वरली, झाकू कशी पाठी वरली. चांदन गोंदणी बाई, बाई चांदन गोंदणी.
रान संपन्न झालंय, माती पावसानं कृतार्थ, मातीची स्वप्न पूर्ण होणार आहेत. बीजातून अंकुर आणि या अंकुरातून होणारा सृजनोत्सव ही माती अनुभवणार आहे. भारावलेली सुंदर अवस्था वाचताना, गाणं ऐकताना मुग्ध विभोर करते.
ना धो महानोरांची गीतं हे सांस्कृतिक संचित आहे. ही मौलिक साहित्य संपदा आहे. या संचिताचं देणं ठेवा आहे संस्कृतीचा. महानोरांची कविता, गीतं प्रीतीतल्या वात्सल्याची प्रचिती देतात.
अजिंठ्याच्या चित्रात वेरूळ, खजुराहोच्या शिल्पात प्रीतीचं शाश्वत सत्य अंकित झालेलं आहे. निसर्गातील वैविध्यपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण रंगाढंगाला कवीनं, गीतकारानं आपल्या समर्पक शब्दांच्या झुल्यानं नादमय झुला दिला. त्या सुंदर अनुभूतीतून गाणी निर्माण झाली. या कवितेत, या गाण्यात ऋतूंचे सोहळे आहेत, प्रेमासाठी वाट पाहणं आहे, प्रेमात रागिणी होऊन हृदय अर्पण करणं आहे. जिथं जिथं हे सर्व आहे तिथं महानोरांच्या कविता आहेत, गाणी आहेत. महानोरांचं साहित्य पिढ्यानपिढ्या सर्वांना साथ सोबत देत राहील यात शंका नाही.
पक्षांचे लक्ष थवे, पक्षांचे लक्ष थवे, गगनाला पंख नव्हे, पक्ष्यांचे लक्ष थवे.
श्रोते हो, आत्ताच आपण निसर्ग कवी ना.धो. महानोर यांच्या स्मृतिदिनानिमित्त समन्वित कार्यक्रम ऐकला, कवितेतून गीताकडे. लेखक ज्ञानेश्वर शेंडे, निवेदन किशोरी वाघुळदे आणि नरेंद्रकुमार ठाकूर यांचं. कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार. ही आकाशवाणी जळगाव केंद्राची निर्मिती होती.